मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
बऱ्याच वर्षांपासून NH 160 या फलटण दहिवडी विटा सांगली मिरज या महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम रखडले होते. या कामाला चांगलीच गती मिळाल्याचे दिसत असून सध्या काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पिंगळी बुद्रुक खांडसरी चौक येथे गेली महिना झालं उड्डाणपुलाचे काम जोमात सुरू झाले आहे. हे काम 2 महिन्यांपासून पूर्ण होणार अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे. पिंगळी बुद्रुक येथील हा चौक खांडसरी चौक म्हणून ओळखला जातो. या चौकातून सातारा पंढरपूर राज्यमार्ग जात आहे. सातारा पंढरपूर या मार्गावर हजारो वाहनांची वर्दळ आणि ये जा सुरू आहे. अशातच दहिवडी विटा राष्ट्रीय 160 महामार्ग जोडला गेल्याने या ठिकाणी खांडसरी चौकात उड्डाणपुलाचे काम प्रशासनाने हाती घेतले आहे. त्यामुळे इथे स्थानिक लोकांनी गेली 15 वर्ष झाली छोट्या मोठ्या व्यवसायाचा चांगला जम बसवला आहे आणि आता गेली महिना झाले उड्डाणपुलाचे काम सुरू झाल्याने या स्थानिक व्यवसाय करणाऱ्या लोकांनी नाराजी व्यक्त केली. पूल झाल्यानंतर व्यवसायावर परिणाम होणार असे त्यांनी एकंदरीत वाटत आहे. या दहिवडी ते विटा महामार्गावर व्यापारी, शेतकरी तसेच प्रवाशांची अनेक वर्षांपासून अडचण दूर होणार आहे. महामार्गालगत असलेल्या खेड्यापाड्यातील जाणकार ग्रामस्थांची रस्ता लवकर व्हावा अशी मागणी होत आहे. तर काही ठिकाणी मोठ्या गावातील चौका चौकातील व्यावसायिक नाराजी व्यक्त करतायत असे चित्र पाहायला मिळते. अशा तऱ्हेने मंडळी आता या महामार्गाचे काम गेली 6 महिन्यांपासून युद्ध पातळीवर सुरू असल्याचं दिसून येत आहे. काम सुरू झाल्याने व्यापारी तसेच शेतकरी वर्गात कही खुशी कही गम पाहायला मिळत आहे. पाहुयात मायभूमी न्यूज ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो तिथे पिंगळी बुद्रुक खांडसरी चौकात. तर आता इथे NH 160 या दहिवडी विटा हायवेचं काम गेले 6 महिने जोरात चालू आहे आणि आता इथे उड्डाणपूल होणार आहे. तर इथे गेले 15 वर्ष झाले व्यापारी आहेत. काय सांगाल, तुमचं नाव सांगा.
गुलाबराव यादव.
यादव. किती वर्ष झालं तुम्ही इथे जाता?
15 वर्ष झाली.
अच्छा. कशा कशाचा व्यवसाय तुमचा इथे?
रसाचा आहे, पानपट्टी आहे, फळांचा आहे.
अरे वा वा. मग आता इथे उड्डाणपूल.
आहे.
अच्छा, म्हणजे गेली 15 वर्ष तुम्ही इथे चांगला तुमचा जम बसला आहे.
हो.
तर आता इथे उड्डाणपूल होते, काय म्हणजे तुम्हाला वाटतं तुमच्या धंद्यावर परिणाम होईल, नाही होईल?
फरक पडणार 90% म्हणजे जवळजवळ फरक पडणार, 10% गिराईक गावणार आम्हाला.
अच्छा, म्हणजे उड्डाणपुलाचा काय तुम्हाला म्हणजे असं अपघात होऊ नये म्हणे आता इथं उड्डाणपूल टाकतात ते.
हो.
म्हणजे एक ह्या आता हे सातारा पंढरपूर रोड आहे, त्यासाठी इथं उड्डाणपूल होते.
हो. हो.
तर मग तुम्ही आता म्हणजे का खुश आहे की नाराज आहे?
आम्ही नाराजच आहे ना, धंदा आमचा मार खाल्ला ना धंद्याने.
असं ना?
हां.
अच्छा, तर तुम्ही म्हणताय एक 10%च धंदा मिळणार आपल्याला.
हा, आता 10%च मिळणार, बाकी
90% धंदा मार खायला असं म्हणता. अच्छा, तर अशा तऱ्हेने मंडळी इथे गेली 15 वर्षे झालं हा व्यवसाय करतात. तर त्यांना वाटतं आहे आपलं धंद्यावर परिणाम होणार आहे उड्डाणपुलामुळे. 10 ते 15 20%च धंदा मिळेल असं त्यांचं एक मत आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.